तर बघा, व्हिडिओद्वारे तुम्हाला मी माझी स्टोरी सांगते आणि जे बी काही रिअल माझ्या लाईफमध्ये घडलेलं आहे ते थोडक्यात व्हिडिओद्वारे सांगण्याचा मी प्रयत्न करते. त्याच्या पहिलं तुम्हाला एक विनंती करते, जर तुम्ही आपलं पाठीमागचं व्हिडिओ नसतील बघितलं तर नक्की बघा, म्हणजे तुमच्या लक्षामध्ये येईल इथून पुढं व्हिडिओमध्ये मला काय सांगायचं या. बाकी काय नाही. चला, तुमचा जास्त न टाइम घेता व्हिडिओला स्टार्ट करते. तर बघा, मी पुण्यामध्ये आले. आता पुण्यामध्ये आले तर सरांचं पण फोन, ह्या पोरांचं पण फोन, पण मी पहिलं ह्या पोरांकडे गेले. आता गेल्यावरती सगळ्यांना जरा आधार वाटला मी गेल्यावरती त्यांच्यापाशी. आणि टेन्शनमध्ये तर ती पोरं होती का तर त्यांच्यावरती कंप्लीट केलेली होती, त्यामुळं पोरं लय टेन्शनमध्ये होती. मग हे काय म्हणलं, हे मला म्हणलं की मॅडम तुम्ही आला आम्हाला लय बरं वाटलं. मग मी त्यांना म्हणलं की आता यायलाच लागलं तुमच्यासाठी. मग त्याचा यांनी गैरसमजच करून घेतला. ह्यांना असं वाटलं की तुमच्यासाठी म्हणल्यावरती माझ्या एकट्यासाठीच या मॅडम आल्या, तर पण तसं काही नव्हतं, मी सगळ्यांसाठी आले होते. बरं, आता विषय हा झाला की आता कंप्लेंट तर झाली या, पण कंप्लेंटमध्ये नक्की काय सांगितलंय पोलीस स्टेशनमध्ये आणि कुणा कुणाची नावं दिल्यात हे काय कुणालाच माहिती नव्हतं. मग आता करायचं काय आणि आपल्याला कसं काय कळणार की नक्की काय कंप्लीट केली ती. मग माझ्या डोक्यामध्ये एक विचार आला. विचार असा आला, जसं की मी तुम्हाला पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जो डोळा मारणारा होता त्याचा मेन रोल होता ह्याच्यामध्ये. मग त्याने मला फोन केलाच होता. मग मी लगेच त्याच्याबरोबर कॉन्टॅक्ट केलं आणि त्याच्या संग वाईट गोड गोड बोलले तर त्याने सगळं खरं सांगून टाकलं मला. मला म्हणला कंप्लेंट केली, तुमच्यावरती नाही केली कंप्लेंट, ही जेवढी पण आहेत ना सात आठ जण त्यांच्यावरती झालेली आहे कंप्लेंट. आणि म्हणलं कंप्लेंट काय केलेली आहे, तर तो मला म्हणला की जे बी काय प्रोडक्ट आहेत ना, जे बी काय त्या औषधाच्या बाटल्या, ते ह्यांनी चार साडेचार लाखाच्या फरार केलेले आहेत आणि त्या मॅडमचं काही सोनं पण ह्यांनी चोरून घेऊन पळालेली आहेत तिथून. अशी कंप्लेंट ह्या पोरांवरती केली होती. मग आम्हाला थोडंफार म्हणजे एक क्लू म्हणतात ना तसा लागला की बाबा हे अशी कंप्लेंट केलेली आहे, कन्फर्म कन्फर्म म्हणजे आम्हाला त्यावेळेस कळालं. बरं, त्या संग वाईट गोड गोड बोलल्यावर त्यांनी खरं सांगून टाकलं. मग मी काय जास्त त्या संग बोलले नाही, जेणेकरून त्याला पण माझा शोक नको यायला, असं काय त्या संग बोलले नाही. एकदम प्रेमाने आणि एकदम चांगल्या व्यवस्थित शब्दामध्येच त्याला बोलले. त्याला पण काय एवढा शक आला नाही. त्याला उलटा असं वाटलं काहीतरी ऐकणारा आला, त्यामुळे मला स्टॉप करायला लागला व्हिडिओ. तर त्या डोळा मारणाऱ्याला असं वाटलं की मॅडम आपल्याला फापल्यात. मी त्याला काय एवढं कळून दिलं नाही की मी कशी काय त्याच्या कशा अर्थाने त्याच्याबरोबर बोलते म्हणून, असं काय कळून दिलं नाही. बरं त्यो त्यावेळेस आम्हाला कळालं आणि सारखं कोण नाही कोण डिस्टर्ब करते या. मग झालं असं आमचा मग प्लॅन झाला. ज्या वेळेस आम्हाला कळालं की नक्की कंप्लेंट कशाची झाली, कुणा कुणाच्या वरती कंप्लेंट झाली, मग आम्ही एक प्लॅन केला. आता प्लॅन केल्यावरती मग ही जी पोरं होती सात आठ जण, ही त्यांचे त्यांच्यातले एक पोरगं होतं, त्यांच्या पाहुण्यांची तिथं राहिलीत. पण माझं मग कसं काय, मी एकटी पोरगी कशी काय राहू शकणार ना त्याच्या त्यांच्यामध्ये ना, शक्य नव्हतं ना. मग मी माझ्या आत्याकडे गेली. मग तो दि दिवस आणि ती रात्र उजाडली. मग दुसऱ्या दिवशी आम्हाला पोलीस स्टेशनला हजर व्हायचं होतं. त्या सरांचं मला फोन येत होतं बरं का, की रुपाली तू कुठं आहेस म्हणून. पण मी म्हणलं मी माझ्या आत्याच्या इथं आज राहणार आहे. त्या सरांना पहिलंच सांगितलं होतं. मग दुसऱ्या दिवशी आम्ही पोलीस स्टेशनला निघालो. आता ज्या पण वेळेस आम्ही पोलीस स्टेशनला गेलो तर त्यावेळेस बघा जो पोलीस होता ना त्यांनी तर आम्हाला असं झाडलं म्हणता, म्हणजे तो पोलीस इतका बोलला आम्हाला. बरं आमची काही चुकी पण नाही ना, ह्या पोरांची नाही माझी नाही, पण तो पोलीस लय बोलला की ज्याचं खायचं त्याच्यावरतीच वरती तंगडी करायची, म्हणजे इतका भयंकर भयंकर बोलत होता ना तो पोलीस आम्हाला. मग आम्ही आम्ही आपलं गपचीप बसलेलो, काहीच न बोलता आम्ही शांत बसलेलो, जसं काय आम्ही लयच मोठा गुन्हा केलाय असं आम्ही खाली मान घालून आपलं गप बसलेलो. आणि कारण ही दुसरी जी पोरं आहेत ना ही पक्की बेदारलेली, ह्यांना कधी बापजन्मी माहिती नाही, पोलीस स्टेशन पोलीस असलं काय कुणाच्याही बापजन्मी माहिती नाही, त्यांनाच काय मला सुद्धा माहिती नव्हतं. त्यामुळं थोडंसं आम्ही घाबरलो होतो सगळीजण. बरं त्या पोलिसांनी पक्का आमच्यावरती हात धुवून घेतला आणि मग आलाच कोणतरी माणूस. आता तो पोलीस आम्हाला एवढा का बोलला तर ह्या सरांनी त्या पोलिसाचं पक्क कान भरलं होतं आणि सर त्याच्या बाबत आहे ना लय पुढं पोचलेला होता. बरोबर कंच्या वेळेला कुणाला कसं सांगायचं हे सराला पक्क माहिती होतं. मग खोटं नाटं सांगून त्या पोलिसाचं पक्क त्याच्या म्हणजे पक्कच कान भरलं होतं पोलिसाचं. त्यामुळं त्या पोलिसांनी चांगला जाळधूर आमच्यावरती काढला होता. बरं झालं असं, काय करावं काय कळा ना बाया. मग बघा झाला असं, तो सर पण आला तिथं. बरं सर एकटाच आला नाही, त्या डोळं मारणाऱ्याला पण सगळं घेऊन आला होता. आल्यावरती सरांनी जसं मला बघितलं तसं सर पूर्णपणे घारच पडला. कारण त्याला पूर्णपणे सराला गॅरंटी होती की रुपाली ह्यांच्या बाजूने जाणार नाही, रुपाली आपल्या साईडने येईल. पण मला डायरेक्ट पोरांच्या साईडने बघून सरां अजून डोकं हल्लं की रुपाली कशी काय त्यांच्या साईडने गेली. मी एवढं रुपालीला समजून सांगून बिगून, पण माझं कसं होतं, खऱ्याच्याच बाजूनी मला जायचं होतं ना, आणि पोरं काहीच खोटं बोलत होती, हे साफ साफ म्हणजे आपल्या डोळ्यासमोर हे दिसत होतं, तरी पण मी चुकीच्या माणसाला कसं काय सपोर्ट करणार होते त्यावेळेस, बरोबर का नाही? म्हणून मी ह्या पोरांची साईड घेतली. आणि माझ्या डोक्यात एकच होतं फक्त, खरं ते सांगते तुम्हाला, की ह्या पोरांना ह्याच्यामधून सुटका करायची आणि आपलं जे ज्याने त्यांनी जे त्याच्या मार्गाने जायचं. कारण ह्या पोरांचं पुढं भवितव्याचा प्रश्न होता. जर ह्यांच्यावरती केस किंवा कंप्लेंट झाली तर उगाच ही पोरं निष्कारण काय न करता अडकतील ना बिनकामाची. आणि ही पोरं सगळी शिकल्या सवरलेली. माझ्या डोक्यामध्ये फक्त एवढंच होतं की बाबा ह्या पोरांना ह्याच्यामधून सुटका करावी, बाकी काही मला कशाचंही पैशाचं नव्हतं, म्हणजे की ह्याने आमचं एवढं गेलेलं सात आठ महिन्याचं पैसे द्याव्यात नाही तर काय ह्याचं आम्हाला मला काहीही नव्हतं. मग मी म्हणत होते फक्त ह्या पोरांची ह्याच्या ह्यांनी जी नावं दिली त्या पोरांची, ही फक्त नावं ह्यांनी का म्हणजे तिथून केस मागं घ्यावी ह्यांनी, मला हेच फक्त त्या हेच सरांकडून अपेक्षा होती. पण झालं असं बघा, आलं इमान. मग तो सर येसपर्यंत आम्हाला बाहेर बसवलं होतं. मग तो सर आल्यावर आम्हाला सगळ्यांना आतमध्ये बोलावलं आणि सराला पण आतमध्ये बोलावलं त्या पोलिसांनी. मग बोलावल्यावरती बरं केस काय केली या ते सगळं काही सांगितलं आम्हाला. तोपर्यंत आम्हाला त्या पोलिसांनी सांगितलं नव्हतं बरं का तुमच्यावरती अशी अशी केस झाली म्हणून, अजिबात सांगितलं नव्हतं. जेव्हा तो सर आला त्यावेळेस आम्हाला त्या पोलिसांनी सांगितलं. आणि मग मी म्हणलं हे पोरं सगळी चिडीची, गुन्हा केला नाही त्या गुन्हाची पण गुन्ह्याची पण शिक्षा ही बिचारी निष्कारण भोगत होती, म्हणजे आतल्यात ही पोरं सगळी जुरत होती तर. आणि मग बोलावल्यावरती मग असं असं तुमच्यावरती केस झालेली आहे. आणि ते सर काय मला म्हणलं की रुपाली तू ह्याच्यामध्ये पडू नको, म्हणजे सर बरं का, तू ह्याच्यामध्ये पडू नको, जे बी काय आहे ती मी ह्यांच्यावरती केलेली आहे कानूनी काय काय कायद्यानी, म्हणजे जे होईल ते होईल पुढं, मी त्याला खंबीर आहे असं म्हणलं बरं का. मी म्हणलं का नको सर पुढं पडू पुढं का नको, मी पण ह्याच्यातलाच एक भाग आहे ना. आता मी त्यावेळेस भले नव्हते, मला सर म्हणलं काय की तू त्यावेळेस न तू मला विचारूनच गेली होतीस ना, तुझं मी ह्याच्यामध्ये नाव दिलं नाही मला म्हणलं बरं का. त्यांचं डोकं हल्लं होतं ना सरांचं, पण मला तिथं बोल म्हणजे एवढ्या माणसात किंवा पोलिसासमोर तो सर मला बोलू शकत नव्हता ना. मग म्हणलं तू तर नव्हतीस, तू मला विचारून गेली होती, तुझ्यावरती मी काय केस केली नाही काय नाही, तू तुझं ना तुझं ह्याच्यामध्ये नाव पण नाही आणि तू ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व म्हणजे होऊ नकोस. पण मी इन्व्हॉल्व होऊ कशी नको, मी ह्या पोरांच्या सपोर्टला होते ना, मी इन्व्हॉल्व कशी, मी पण ह्यांच्यामध्येच होते ना. जर समजा मी जर त्यांच्यामध्ये असते, जर मी भावाच्या लग्नाला माया नसते गेले, मी त्यांच्यामध्ये असते तर माझं पण नाव त्याच्यामध्ये आलं असतं, नसतं होय आलं. आणि ह्या वेळेस आहे ना आपलं आपले बाजू काढून न घेता मला त्यांच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हायलाच लागायला लागणार होतं, म्हणजे व्हायचंच होतं मला इन्व्हॉल्व त्याच्यामध्ये, कारण ही पोरांच्या आयुष्याचा प्रश्न होता ना सगळ्या पोरांच्या. मग मी म्हणलं, मग त्या पोलिसाला मी म्हणलं अशी अशी केस झाली या. तर मी म्हणलं, आणि महत्वाचं म्हणजे ज्या वेळेस त्या डोळं मारणाऱ्याला मी फोन केलता ना तेव्हा विचारलं पण होतं की ते प्रोडक्ट कुठं आहे म्हणून, मी सगळं त्या ऐकून बारकाव्याने विचारलं होतं. मग त्या डोळं मारणाऱ्याने मला सांगितलं पण होतं की इथं इथं प्रोडक्ट लपवून ठेवलेलं आहे म्हणून. तिथं म्हणजे जिथं आम्ही अलिबागला होतो ना फ्लॅटवरती, तिथं प्रोडक्ट नाही, कुठं प्रोडक्ट ठेवलंय ते सुद्धा सांगितलं होतं. मग मी त्या डो सराला म्हणजे त्या पोलिसाला म्हणलं की किती लाखाचं प्रोडक्ट गेलेलं आहे, तर तो म्हणला एवढ्या एवढ्या लाखाचं ह्यांचं अशी कंप्लेंट आहे, तर तुम्ही कुठं ठेवलं असेल ते त्यांच्या त्यांच्या ताब्यात द्या, आणि काही सोनं आहे त्या मॅडमचं, जिथं तुम्ही मॅडम होती ना तिचं सोनं पण ह्यांनी गायब केलेलं आहे. मग मी म्हणलं किती तोळं सोनं केलेलं आहे गायब. मी मुद्द्यावरतीच आले, भले मी शिकलेले नाही पण माणसाला एवढं तर नॉलेज असतंय किंवा एवढं सुद्धा एवढं तर बोलू शकतोय ना आपण. पोलीस तरी काय वाघ बी घेत का तवा, माणसंच आहेत ना आपल्यासारखी. मी डायरेक्ट आहे ना म्हणजे न घाबरता आणि न कुठलं कुणाचाही विचार करता डायरेक्ट म्हणलं जेलमध्ये गेलं तरी चालेल, पण आता इथं खरं बोलणं हे लय महत्वाचं आहे. आणि ना ह्याच्यातून बघा हे पण शिकायला शिकणं खूप गरजेचं आहे की खरं आहे ना कधीही माणसाचं खरं बोललेलं आहे ना कधीही वाया जात नाही. तर बघा पुढं असं झालं की मी म्हणलं त्यांना की किती तोळं सोन्याचं गेलेलं आहे, तर मग त्यांनी मला ते तोळ्या बोळ्याचं काहीही सांगितलं नाही पोलिसांनी मला. आणि म्हणलं तुमचं त्याचं प्रोडक्ट गेलेलं आहेत ना, तर ते म्हणलं की मी सांगते म्हणलं ते प्रोडक्ट नक्की कुठे आहे, तुम्ही आत्ता गाडी करून चालता का माझ्याबरोबर, मी दाखवून देते म्हणलं ते प्रोडक्ट कुठे. मग या सरांना जरा घाबरलं नाही सर, सर म्हणजे इतका म्हणजे त्याला वाटलं की रुपालीला कसं काय कळालंय. आणि म्हणलं आता त्या मॅडमचं सोनं नाणं गेलेलं आहे ना, तर कंप्लेंट हिथं कशी काय तुम्ही घेताय, कंप्लेंट कुठं घ्यायला पाहिजे, जिथं अलिबागला तिचं सोनं हे केलेलं आहे, सोनं तिथं गेलेलं आहे, मग तुम्ही कंप्लेंट तिथंच करायला पाहिजे ना त्या मॅडमनी. तुम्ही आत्ता मॅडमला फोन लावा, मॅडमचा मॅडम माझ्याकडे मॅडमचा नंबर आहे, मॅडमला म्हणलं फोन लावून देऊ का तुम्हाला, त्या पोलिसाला म्हणलं विचारा तुमचं सोनं किती गेलेलं आहे. आणि सर मला म्हणायला लागले रुपाली तू भरून दे, हा म्हणलं मी स्वतः देते भरून, फक्त विचारा तुम्ही किती सोनं गेलेलं आहे. मग नाही होय नाही होय, मग तो जरा पोलीस पण जरा हे झाला ना, पोलिसाला पण वाटलं की नक्की खरं कुणाचं आहे, पोलिसाला तवा कळालं. मी बरंच बोलले आणि अक्षरशः मी बोलताना ना माझ्या डोळ्यातलं पाणी ना बिलकुल सुद्धा राहत नव्हतं, आणि मला वाटत पण नव्हतं, मी स्वप्नात पण विचार केला नव्हता की मी एवढं सुद्धा एवढं बोलू शकते कुणासमोर. पण कसं असतंय ना, खरं असतंय ना, खरं आहे ना कधीही लपत नाही, खरं पटापटा पटा माणसाच्या तोंडात निघून जातं. तसं मी पटापटा पटा बोलून गेले खरं. त्यावेळेला पोलिसाला नक्की कळालं की नक्की चुकी कुणाची आहे आणि साफ साफ हा सर खोटं बोलतोय. म्हणजे पोलिसाला पण त्यावेळेस कळालं बरं का की हा सर खोटं बोलतोय म्हणून. मग पोलिसांनी काय केलं, सराला राऊंड मध्ये घेतला आणि मी म्हणलं तुम्ही मॅडमला फोन करा. मग मॅडमला तर ह्याचं काहीच माहिती नव्हतं. मॅडम पण बिचारी, मी म्हणते मॅडम सुद्धा आहे ना स्वभावाने चांगली होती बरं का बिचारी, मी तिचं सुद्धा धन्यवाद करते. ज्यावेळेस मॅडमला फोन करण्यात आला फोन करण्यात आला की मॅडम तुमचं सोनं गेलेलं आहे का, तर ती मॅडम म्हणली नाही नाही आमचं माझं सोनं काहीही गेलं नाही, माझ्याकडे काहीच सोनं नाही. मॅडमने डायरेक्ट सांगून टाकलं. तर म्हणतात ना जे खरं असतं ना त्याच्या पाठीमागं परमेश्वर असतो, तसंच झालेलं ते निघालं काही खरं. आणि तुमचं तिथलं प्रोडक्ट काय होतं, तर म्हणली होतं इथं, पण सरांनी ते स सरांनीच म्हणले घेऊन, कोणची तरी मुलं लावली होती, सरांनीच घेऊन गेले, इथं कुठे गेले ते मला पण नाही माहिती. म्हणजे त्या मॅडमला ह्याचं काहीच माहिती नव्हतं, सरांनी सगळं हा प्लॅन केला होता. मग इथं सगळं खरं इथंच म्हणजे एकदम आरशासारखं खरं निघालं बाहेर. आमना सामने या सराचं तोंड इतकं म्हणजे त्यावेळेस बघण्यासारखं होतं ना, सर पूर्णपणे गारच पडला, सगळं खरं आलं ना पोलिसांसामने. मग पोलिसांनी असा सराला राऊंड मध्ये घेतला तर विचारूच नका, आमच्या समोर इतकं तडतड बोललं. मग आम्ही ती याड याड जी दाखवली ती म्हणजे सगळ्यांचा पगार अं, किती किती महिने कोण कोण गेले, पंधरा पंधरा हजारांनी सगळ्यांचा पगार काढायचीस तू. सरांना म्हणलं बरं का, त्याचं लय बोललं तिथं त्या सराला आमच्या सामने. आणि म्हणलं ते सर म्हणायला लागलं आता तर माझ्याकडे नाही. पण ही पोरं इतकी बिचारी चांगली, ही म्हणली सर आम आम्हाला आमचं पैसे नको, फक्त जे रुपाली मॅडमचं आहेत पैसे तेवढंच द्या, त्यांनी खूप कष्ट केलेले आहेत, आम्ही तर काय एवढं काम पण नाही केलं, आमचं तर आम्ही समजतो की आम्ही जेवणावरच आमचं म्हणजे जेवढं पण काम केलं ते आमचं खाण्यावरही गेलं, आम आम्हाला काही नाही, फक्त आमची कंप्लेंट जी आहे ती फक्त तुम्ही माघारी घ्या. आणि मॅडमनी काही एवढं कष्ट केलेले आहेत ना तुमच्यासाठी, मॅडमनी मॅडमनी खूप ह्या म्हणजे मन लावून कष्ट केलेले आहेत आणि तुम्हाला आतापर्यंत पुढं एवढं मॅडमनी मॅडममुळेच तुम्ही आतापर्यंत एवढं म्हणजे पैसे कमावलेले आहेत आणि पुढं गेलेला आहे. तर मॅडमला थो लय नाही पण थोडंफार त्यांना पैसे द्या आणि आम्हाला काय नको, आमची फक्त ह्या केसमधली नावं हटवा. मग ती केसमधली नावं हटवायचं सरांच्या काय एवढं पायाच पडायला लागलं नाही, आपोआप ती नावं हटली केसमधली, पोरांच्यावरती काही केस झाली नाही, तिथूनच केस हे झाली तिथं म्हणजे क्लोज झाली. आणि ह्या सरांना मग आम्ही मग मला पण थोडंफार पैसे दिले बरं का त्यांनी, नाही असं नाही, पण माझ्याकडून तसं लिहून घेतलं होतं की तुमचा आणि आमचा काही संबंध नाही, म्हणजे इथून पुढं माझा आणि तुझा काही संबंध नाही आणि मी तुझं पैसे क्लिअर केलेले आहेत. पण जास्त काय दिलं नव्हतं, थोडंफार दिलं होतं, असं नाही की पन्नास साठ हजार रुपये, काहीतरी चार का पाच हजार रुपये असं काहीतरी, एवढं काय माझ्या लक्षामध्ये नाही बरं का. कारण की मी ज्या पण वेळेस मला पैसे भेटलं ना त्यावेळेस मी सगळ्यांना खायला चारलं, म्हणजे म्हणजे जेवण चारलं होतं सगळ्यांना. म्हणलं आता काय आपली तर अपेक्षा पण नव्हती आपल्याला मला देईल म्हणून पैसे पण दिलेत, मग सगळ्यांना जेवण हे चारलं. आणि जे त्याच्या मार्गाने निघालं, म्हणजे जे त्याच्या मार्गाने न निघता पुढं आम्ही काय केलं, आणि मला तर गावाला जायचं होतं, कारण मला लग्नासाठी म्हणजे नवरदेव तयारच होता तिकडं गावाला, त्यामुळं मला तर गावी जायचंच होतं. आणि एक सांगितलं होतं मी की मी येईल म्हणून. अशा प्रकारे बघा ती क्लो केस क्लोज झाली आणि सगळी पोरं खुश झाली. आणि जे त्याच्या मार्गाने निघालं. पण निघाल्यावरती शेवट बघा असं झालं की पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी तुम्हाला नंतर काय झालं ती. आता इथून पुढं आमच्या लव्ह स्टोरीला सुरुवात होणार आहे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर चला, व्हिडिओ खूपच मोठा झाला या, पुन्हा भेटूया परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ संपूर्ण बघितला म्हणून तुमच्या सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि तुमच्या सगळ्यांच्या कमेंटमुळं मी नवीन व्हिडिओ बनवायला मला एक नवीन उत्साह येतोय. तर चला, एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. बाय बाय सगळ्यांना, काळजी घ्या तुम्ही तुमची आणि तुमच्या फॅमिलीची. ठेवते बरं का आता.